CII म्हणजेच भारतीय उद्योग महासंघाअंतर्गत येणाऱ्या इंडियन डिजिटल गेमिंग सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा आज मुंबईतील राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ मुख्यालयात झाली. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या सहकार्याने आयोजित केलेल्या या सभेत माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यांनी सर्जनशील अर्थव्यवस्थेला असलेल्या सरकारच्या अढळ पाठिंब्यावर भर दिला. संसदेने अलीकडेच ऑनलाईन गेमिंगचा प्रचार आणि नियमन विधेयक मंजूर केलं. हे या क्षेत्राच्या विकासासाठी भारताच्या वचनबद्धतेचं प्रतीक आहे असं सांगत हे विधेयक एक जबाबदार गेमिंग कार्यक्षेत्र तयार करण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. यावेळी माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सहसचिव सेंथिल राजन यांनी गेमिंग उद्योगाला पाठिंबा देण्यासाठी सरकारच्या सक्रिय दृष्टिकोनाबद्दल सविस्तर माहिती दिली. यावेळी हितसंबंधित धोरणकर्ते, गेम विकासक आणि उद्योजकांनी भारताच्या वेगानं वाढणाऱ्या डिजिटल गेमिंग आणि ई क्रीडा स्पोर्ट्सच्या क्षेत्राच्या भविष्याबद्दल चर्चा केली.